अध्यक्ष ज्ञानोबराव वाठोरे काका यांचं 102व्या वर्षी दुःखद निधन झालं. अतिशय शांत, संयमी आणि मितभाषी असलेले आबा सर्वत्र आबा म्हणून परिचित आहेत. 1956च्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतर सोहळ्यामध्ये उपस्थितीत राहण्याचं त्यांना भाग्य लाभले आणि ते त्यांचे साक्षीदार आहेत. नुकत्याच शतकपूर्ती सोहळा आदर्श विद्यार्जन मंडळ या ठिकाणी आमच्या पंचशील माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात साजरा झाला. त्या ठिकाणी आमच्या संस्थेचे सचिव सन्माननीय सुनीलभाऊ सोनेले साहेबांनी त्यांची पुस्तक तुला केली आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं अशी त्यावेळेस प्रार्थना केली होती. सन्माननीय सोनेले साहेब बाहेरगावी आहेत, तरी त्यांनी शोक संदेश पाठवलेला आहे की आबा, आपल्या निधनाचं वृत्त दुःखद आहे, मनाला वेदना देणारे आहे आणि वाठोरे कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याचं बळ मिळो अशी तथागताचरणी प्रार्थना करतो, अशा प्रकारचा शोक संदेश त्यांनी पाठवलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर मराठवाडा शिक्षक संघाचे आमदार माननीय विक्रम काळे साहेबांनी आणि पदवीधर आमदार सतीश चव्हाण साहेबांनी आमच्या वाठोरे सरांना सकाळीच फोन करून, सर, तुमच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत आणि या दुःखातून सावरण्याचं बळ आपल्याला मिळो अशी तथागताचरणी प्रार्थना करतो, अशा प्रकारचा संदेश त्यांनी पाठवलेला आहे.